अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघा आपल्यापैकी सगळ्या लोकांना वाटत असतं की माझ्याकडे पैसा बक्कळ असावा, नेहमीच माझ्याकडे पैसा खेचून यावा आणि आलेला पैसा टिकावा. आपल्यापैकी कितीतरी लोक असे आहेत की जे सध्या गरिबीत जगत आहेत, दरिद्रतेत जगत आहेत. खूप प्रयत्न करताय, खूप कष्ट करताय, खूप मेहनत करताय, सगळं काही करताय, पण लक्ष्मीच आकर्षित होत नाही. कितीही काही केलं तरी पैसा येत नाही. तुमचा अडलेला पैसा पुन्हा परत येण्यासाठी ज्या लोकांनी तुमचे पैसे घेतलेले आहेत, उसने असतील किंवा कुठल्याही कामासाठी असतील, जे लोक सध्या तुमचे पैसे परत देत नसतील तर अशा लोकांकडून तुमचा हक्काचा पैसा पुन्हा परत आणण्यासाठी, तुमच्याकडे नेहमी पैशांचा ओघ वाढता ठेवण्यासाठी, 18 विश्व जे दारिद्र्य तुमच्या आयुष्यात नशिबात आहे ते दूर करण्यासाठी, गरिबी हटवण्यासाठी आणि लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचून आणण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, ही एक वस्तू जी तुम्ही तुळशीला बांधली आणि त्याच्यासोबत ही एक साधी सोपी सेवा केली तर तुमच्या घराकडे पैसा आल्याशिवाय राहणार नाही. लाख मागाल करोड येतील, पैशांची प्रत्येक समस्या सुटत जाईल, धनलाभ वाढत जाईल आणि तुमच्या आयुष्यात जिथे जिथे तुमच्या पैशांचे मार्ग बंद होते त्या प्रत्येक ठिकाणी पैशांचे मार्ग खुले होत जातील. मग हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही आठवड्यातील कुठल्याही गुरुवारी करा, कारण गुरुवारचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंचा दिवस आहे. भगवान श्रीहरी विष्णू हे लक्ष्मीचे पती आहेत आणि तुळशी माता ही भगवान श्रीहरी विष्णूंची पत्नी म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंची प्रिय सखी आहे, जी लक्ष्मीचे एक स्वरूप आहे. त्यामुळे कुठल्याही गुरुवारच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी एक 5 ते 6 या दरम्यान हा उपाय करायचा आहे. उपायाला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला स्वच्छ पवित्र स्नान करायचं आहे. जे अंघोळ तुम्ही कराल म्हणजे स्नान कराल त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक झाकण गंगाजल, एक झाकण गोमूत्र आणि थोडीशी तुम्हाला हळद घालायची आहे. हळद, गोमूत्र, गंगाजल आणि आपलं अंघोळीचं शुद्ध पाणी हे सगळं मिक्स करायचं. शक्य असेल तर थोडेसे पांढरे तीळ घातले तरीही चालतील. या पाण्याने स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळ आपलं स्वच्छ पवित्र स्नान करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एक ग्लास घ्यायचा आहे, छोटासा ग्लास ज्याला लोटा असं म्हणतो. या लोट्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध घालायचं आहे. आता कुठेही जा, काहीही करा, प्रयत्न करा, पण गाईचं कच्चं दूध आणा. कच्चं दूध म्हणजे जे उकळलेलं दूध नसतं ते कच्चं दूध. लोट्यामध्ये तुम्हाला गाईचं कच्चं दूध घालायचं आहे आणि त्या दुधामध्ये अर्धा चमचा तुम्हाला हळद घालायची आहे. आता दूध आणि हळद व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षदा घालायच्या आहेत. फुलं असतील तर फुलांच्या पाकळ्या घालायच्या आहेत. तुळशी मातेच्या समोर एक आसन घालून बसायचं आहे. तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. बाजूला उदबत्ती लावायची आहे. जे तुम्हाला मी आता ग्लासमध्ये घ्यायला साहित्य सांगितलेलं आहे, म्हणजे हळद असेल, दूध असेल, तर हे सगळं तुम्हाला तुळशीच्या बुडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना फक्त तुम्हाला ओम श्रीम ह्रीम, ओम श्रीम ह्रीम, ओम श्रीम ह्रीम, ओम श्रीम ह्रीम या मंत्राचा जप करायचा आहे, जास्त काहीच नाही. आणि ते तुळशीच्या बुडाला अर्पण करायचं आहे. हे करून झाल्यानंतर तुम्हाला 21 लवंगा घ्यायच्या आहेत. किती? 21. 21च्या 21 लवंगा लाल धाग्यात तुम्हाला बांधायच्या आहेत. एक लाल रंगाचा धागा घ्यायचा. लाल रंगाच्या धागात पहिली लवंग गुंफायची, इच्छा सांगायची, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा. दुसरी गाठ मारायची, पुन्हा लवंग गुंफायची, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, पुन्हा तिसरी लवंग, चौथी, पाचवी, अशा 21च्या 21ही लवंगा तुम्हाला त्या धाग्याला बांधायच्या आहेत. प्रत्येक वेळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि ही 21 लवंगांची जी माळ आहे ती तुम्हाला तुळशीच्या बुडाला किंवा तुळशीच्या फांदीला तुम्हाला गुंडाळायची आहे. तुळशीच्या फांदीला गुंडाळत असताना फक्त तुम्हाला पुन्हा एकदा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः याच मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तिथेच बसून 3 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये किंवा गुगलला तुम्हाला यूट्यूबला सहज विष्णू सहस्त्रनाम येऊन जाईल. तर तुम्हाला 3 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे आणि मग त्याच्यानंतर ही 21 लवंगांची माळ तुम्हाला तुळशीच्या बुडालाच बांधून ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही हा उपाय केला गुरुवारच्या दिवशी, शुक्रवारच्या दिवशी काय करायचं, पुन्हा एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा घ्यायचा, तुळशीच्या समोर लावायचा. जी 21 लवंगांची माळ आपण तुळशीला बांधलेली होती त्यातील एक लवंग हळूच बाजूला काढायचं, त्या माळेतून एक लवंग खेचायचं. खेचल्यानंतर तुम्हाला जो दिवा तुम्ही तिथे लावलेला आहे तुळशीच्या समोर, त्या तुळशीच्या दिव्यातील तेलात किंवा तुपात ही एक लवंग घालायची आहे आणि तिथे बघून तुम्हाला पुन्हा एकदा विष्णू सहस्त्रनाम 3 वेळा म्हणायचं आहे. ठीक आहे, 3 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आणि तोपर्यंत हा दिवा जो आहे तो पेटताच ठेवायचा. त्याच्यानंतर पण पेटता राहील तरीही चालेल. पुन्हा त्याच्या दुसऱ्या दिवशी सेम याच पद्धतीने त्याच वेळात तुळशीच्या समोर बसायचं, तुळशीला आपली इच्छा सांगायची, भगवान श्री विष्णूचं स्मरण करायचं, पुन्हा दुसरी लवंग काढायची, ती दिव्यातील तेलामध्ये अर्पण करायची आणि पुन्हा एकदा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं. असं सलग 21 दिवस तुम्हाला करायचं आहे. गुरुवारपासून 21 दिवस 21 लवंगा दररोज एक एक करत तुम्हाला तुळशीसमोर लावलेल्या दिव्यामध्ये अर्पण करायचे आहेत. बघा आता पहिली लवंग जी आहे ती काय करायची, जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी दिवा लावायला जाल तेव्हा पहिली जी लवंग त्या दिव्यामध्ये असेल ती लवंग तुम्ही कुठल्याही एखाद्या झाडाखाली टाकू शकता, कापरासोबत जाळू शकता किंवा तुळशीच्या मातीत दाबू शकता. सलग 21 दिवस तुम्ही 3-3 वेळा विष्णू सहस्रनाम म्हटलं आणि सलग 21 दिवस तुम्ही एकाच टायमाला तुळशीसमोर दिवा लावून त्याच अभिमंत्रित केलेल्या लवंगा त्या दिव्यात घातल्या तर लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात असंख्य पटीने <clears throat> तुम्हाला त्याचा लाभ होईल. तुमच्या आर्थिक समस्या सुटत जातील. बघा, विष्णू सहस्रनाम हे आर्थिक चणचण कमी करण्यासाठी, पैशांच्या समस्या सोडवण्यासाठी खूप प्रभावी असतं. जसं 3 दिवस तुम्ही लवंग हे माता लक्ष्मीचं प्रतिनिधित्व करतं, लवंग हे माता लक्ष्मीला विशेष प्रिय मानलं जातं. जसं हे लवंग तुम्ही दिव्यात घालून त्या दिव्यासमोर तुळशीसमोर जेव्हा 3 वेळा विष्णू सहस्रनाम म्हणाल, जसं तुम्ही म्हणायला सुरुवात कराल, तुम्ही तिथे बसाल, तसं तुम्हाला मी सांगते माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू यांची एकत्रित कृपा तुमच्यावर होईल. आणि जेव्हा त्यांची एकत्रित कृपा तुमच्या वर होईल तेव्हा तुमची प्रत्येक आर्थिक चणचण सुटत जाईल. कारण ज्यांच्या आयुष्यात या दोघांची कृपा असते, ज्यांच्या आयुष्यात भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा एकत्रित वास असतो, ज्यांच्या आयुष्यात त्यांचा एकत्रित आशीर्वाद असतो, त्यांच्या आयुष्यात कधी गरिबी नसते, कधी दरिद्रता नसते. हा एक साधा सोपा उपाय केलात, 21 लवंगांची माळ करून 21 दिवस दररोज त्या दिव्यामध्ये एक एक लवंग घालत तिथे जर विष्णू सहस्रनामाचं पठण केलं तर नक्कीच तुम्हाला सांगते पैशाची प्रत्येक अडचण सुटत जाईल. कितीही कितीही गरिबी आणि दरिद्रता असेल तर ती कुठेतरी कमी होत जाईल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.